चला मुलांनो, सामान्य ज्ञान वाढवूया. प्रश्न आमचे, उत्तर तुमचे. संदीप पाटील हे प्रसिद्ध खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? प्रश्न दुसरा आहे, दुधाच्या शीतकरण प्रक्रियेचे पेटंट कोणत्या शास्त्रज्ञाला मिळाले होते? प्रश्न तिसरा आहे, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा कशाकरता आहे? आणि प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? चला तर जाणून घेऊया प्रश्नाची उत्तरे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे क्रिकेट, गेल बॉर्डन. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे सायबर लॉ आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे सातपुडा पर्वत. पहिला प्रश्न आहे, कलाजंग, ढाक, मोळी, निकाल, एकेरीपट, दुहेरीपट, गदालोट, एक चाक, धोबपछाड हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? प्रश्न दुसरा आहे, भारतातील पहिली महानगरपालिका कोठे स्थापन करण्यात आले होते? आणि प्रश्न तिसरा आहे, रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख राखीव निधी म्हणजे काय? चला तर मित्रांनो, प्रश्नाची उत्तरे जाणून घेऊया. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे कुस्ती. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे मद्रास सोळाशे सत्याऐंशी साली आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे C R R cash reserve ratio. जर एक टेबल सातशे वीस रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के नफा झाला तर त्या टेबलची खरेदीची किंमत किती? प्रश्न दुसरा आहे, डॉग फँग एकवीस डी हे नाव कशाशी संबंधित आहे? प्रश्न तिसरा आहे, कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद शिला स्मारकाचे शिल्पकार कोण आहेत? चला तर प्रश्नाची उत्तरे जाणून घेऊया. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे रुपये सहाशे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे क्षेपणास्त्र आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे एकनाथ रामकृष्ण रानडे. पहिला प्रश्न आहे, अशोक पत्की हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? समुद्राच्या पाण्याची सरासरी क्षारता किती असते? प्रश्न तिसरा आहे, अमेरिकेचे शेहेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष कोण होते? आणि प्रश्न चौथा आहे, अगं नाच नाच राधे उडवूया रंग हे गोंधळात गोंधळ या चित्रपटातील गीताचे गीतकार कोण आहेत? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे चित्रपटांना संगीत देणे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे आहे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन पॉईंट पाच टक्के. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे बिल क्लिंटन आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे जगदीश खेबुडकर.